साक्षात्कार जर लागत असेल तर चार पायऱ्या दिलेल्या आहेत. नामत्व, नामावर पूर्ण विश्वास पाहिजे. मग याचं नामस्मरण करू की त्याचं नामस्मरण करू? 43 पदार्थ आनंद आपला आहे की 42 पदार्थ कोणाचा आहे, की 41 पदार्थ कुठचा आहे काय माहीत. अहो, दत्तप्रभूने सांगितल्याप्रमाणे बघा ना, दत्तप्रभूने काय सांगितलं? जेथुनी माझी भुवनी तीच माझी जननी, आम्हासी उदके नाणी सद्गुरु समर्थ माऊली. काय सांगितलं? जेथुनी माझी भुवनी तीच आमची जननी, आम्हासी उदके नाणी सद्गुरु समर्थ माऊली. त्याचा बाप म्हणजे आपला बाप होऊ शकतो की त्याचा बाप अलीकडचा आणि आपला बाप पलीकडचा आहे? नाही का? आपण त्याच्या बापालाही अलीकडचा समजतो ना, आपण आपला देव पलीकडचा आहे म्हणतो. किती अज्ञानपणा आहे. असं जर समजलं तर विषयाकडे लक्ष द्या, विषयाकडे लक्ष द्या. दत्तप्रभू, तुमचा आनंद कोणता आहे मला समजून सांगा. तुम्ही म्हटलं की तुम्ही सांगता ना, जेथून माझी उभवणी तीच आमची जननी, आम्हासी उदके आणि सद्गुरू समर्थ माऊली. तुमचा बाप म्हणजे आमचा बाप आहे, आमचा बाप म्हणजे तुमचा बाप आहे. तुमचा बाप कोणता आहे मला समजून सांगा, कोणता आनंद आहे तो. शेवरा 41 देवदत्त 42, भजतो आम्ही 43 ध्यान आनंदाचे. एक तरी ओवी आहे का कुठेतरी की आम्ही 47 ध्यान करतो म्हणून? मग दत्तप्रभू 43 पदार्थ आनंदाचं ध्यान करते आणि 43 पदार्थ आनंद आपला नाही असं जर आपण समजून घेतलं ना, आपण पलीकडचा आनंद जर आपला आहे असं समजलं म्हणजे मोठे कोण झाले हो? ज्ञानी कोण झाला? दत्तप्रभू अलीकडचा आणि आपण पलीकडचे नाही. म्हणजे त्याला ज्ञानच कळालं नाही. तू अलीकडच्याच पदार्थाच्या आनंदाला शरण गेला, त्याचं भजन करायला लागला आणि त्यालाच बाप म्हणून राहिला तो. आपल्याला पलीकडचं समजलं. आनंदा पर जे म्हणती ते जीव रहो रहो नरका जाती. शेवरा 41, देवदत्त 42, भजतो आम्ही 43 ध्यान आनंदाचे. नाही का? इतकंच नाही, इतकं तर सांगितलं सरळ सरळ. पद निश्चळ पद 44वे, तो त्या ठिकाणी गुप्त आहे. नाद बिंदू कळा ज्योती नव्हती मूळ माया प्रकृती, हरी विरंचीची गती नाही नव्हते रुद्रमहेश्वर.
काहीच नव्हतं. जन्म नव्हता चौशून्याची, केची रचना पिंड ब्रह्मांडासी. नाही तेज प्रकाश नाही शशी प्रमाण बोलावया. ते होता धुंधुमकार तर्क मूर्ती अगोचर, गुरु नाम दोन अक्षर भरलं होते धुमधुमीत. अनादी सृष्टीच्या पलीकडे ज्यावेळी गुप्त होता त्यावेळेचा विषय आहे. आता याच्यामध्ये जे मन लागत असेल तेच खरी आहे दादा, नाही तर काही नाही. अक्षर होते तेच क्षरले, परब्रह्म आकारले, तेथून विश्व उभारले अर्धे अक्षरी. आणि तू आहे आनंद म्हणे. आनंद नाहीतर काहीच नव्हतं, त्यावेळेस तो गुप्त होता निश्चळ पदाच्या ठिकाणी, तोच आनंद या ठिकाणी विराजमान झाला. यापुढे मिथ्य भजन अवधूत म्हणती मज लागून माझा अवतार तेथून मी आनंदाचे ध्यान करी. याला सोडून जे काही करत असाल तुम्ही, याचं नामस्मरण करत नसाल तर सारं मिथ्या आहे, खोटं आहे, खोटं आहे म्हणतात. म्हणून दत्तगुरूंनी सांगितल्याप्रमाणे ध्यान करा. खूप ज्ञान सांगितलेलं आहे. कारण बरोबर सांगतात, कारण कोणाला भजन मनाची गोडी लागते. मामाने अगोदर म्हटलं तुम्हाला वेळेचा बंधन नाही, मी नंतर 10 मिनिटात बोला तर 10 मिनिटात आटपून घेतो. म्हणून मी मन मोकळ्यापणानं विषय घेणं सुरू केलं. मन मोकळ्यापणाने विषय सुरू केलं. मला जर अर्धा तास म्हणा की 15 मिनिट म्हटलं असतं तर नंतर मी कमी याच्यात आटपून घेतलं असतं. लगेच विषयाला चेंज करू, चालूच विषयाला थोडंसं विषय राहिलेलं आहे. आणि शेवटचं तप आणि ब्रह्मचर्य. त्याच्यानंतर ब्रह्मचर्य चालते ना 5-10 मिनिट? 5-10 मिनिट चालते का? तर ब्रह्मचर्य आणि आजर्व अर्जव हे दोन टप्पे आणखी समोरचे आहेत. अशाप्रमाणे जो वागत असेल तो आनंद भक्त, आनंद दत्त भक्त असा असावा. आतापर्यंत.